हरिओम नमस्कार, मी रुपाली, RupaliFashion तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी टॉप कसा शिवायचा ते दाखवणार आहे. तर इथे मी कान कॅनव्हास घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथे कॅनव्हासची जी आपली पुढील गळ्याची उंची आहे त्यात अधिक एक इंच केलेलं आहे आणि आडवी घडी मी सात इंचाची घेतलेली आहे. त्यानंतर इथे पण मागील गळ्यासाठी जी उंची आहे तीच मी सेम केलेली आहे तसंच. तर त्यानंतर मी इथे थोडीशी दुमड घालून कॅनव्हास आणि कापडची तर मी इथे शिलाई काम केलेले आहे. तसंच तुम्हाला पण शिलाई काम करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी दोन्ही भाग तयार केलेले आहेत. त्यानंतर मी इथे पुढील भाग घेतलेला आहे आणि त्या पुढील भागाचा शोल्डर असतो तो त्याचा मी मध्य काढलेला आहे. त्यानंतर मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे दोन्ही ठेवून सेंटर काढून. तर आपल्याला अशा पद्धतीने घडी घालून घ्यायची आहे. हा फक्त आपला पुढील भाग आहे. तर पहिल्यांदा इथे मी पूर्ण उंची टाकलेली आहे पुढील गळ्याची. त्यानंतर इथे मी गळा रुंदी सव्वा दोन घेतलेली आहे आणि पट्टीच्या साहाय्याने इथे मी आखून घेतलेला आहे. तर इथे मी पानगळा करून घेत आहे. तशा पद्धतीने तुम्हाला पण घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथे कटिंग केलेलं आहे, तशाच पद्धतीने तुम्हाला पण कटिंग करून घ्यायचं आहे आणि पाव पाव इंचाची शिलाई घालवायची आहे. तर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. इथे बघू शकता तुम्ही मी इथे कट देत आहे छोटे छोटे. तर पान आकारामध्ये मी हे केलेले आहे. त्यानंतर इथे आपण थोडीशी शिलाई घातलेली असते ती थोडी थोडी उसवायची आहे जेणेकरून आपल्याला गळा पलटता येतो. तर इथे मी थोडंसं पायपिंग टाईपमध्ये करणार आहे. तर कस्टमरना मला सांगितलं होतं की मला थोडी पायपिंग हवी आहे, त्यासाठी मी इथे ब्लॅक कलरचा कपडा घेतला होता कॅनव्हासच्या इथे, जेणेकरून डिझाईन पण तयार होऊ शकते. तुम्ही जर तुम्हाला डिझाईन नको असेल तर डायरेक्ट होल्ड करून तुम्ही दाब देऊ शकता. तर इथे मी जो पॉईंट असतो आपला पानगळ्याचा तो मी काढलेला आहे आणि अशा पद्धतीने मी शिलाई मारून घेतलेली आहे. तर आपल्याला इथे कटिंग जर हवे असेल टॉपचं तर मी इथे लिंक शेअर केलेली आहे, तर ती तुम्ही बघू शकता. इथे आता बघू शकता मी कशा पद्धतीने पायपिंग काढलेले आहे पान आकारामध्ये आणि खूप छान असं सुंदर दिसत आहे. तर आपल्याला दुसरी कुंड एक इंच सॉरी इथे आपल्याला पाव इंचाने आतल्या साईडनं शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे मी डब्बल शिलाई घातलेली आहे, तशीच तुम्हाला पण घालून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी पाठीचा भाग घेतलेला आहे. तर इथे तिला चौकोनी गळा हवा आहे बॅक साईडला, तर मी इथे चौकोनी गळा करणार आहे. तर इथे पण बघू शकता मी तसंच सेम प्रोशन केलेले आहे. शोल्डरचा मध्ये काढलेला आहे, त्यानंतर कॅनव्हासचा पण मध्ये काढून घेतलेला आहे आणि दोन्ही जॉईंट करून घेतलेले आहे. आणि इथे मी चौकोनी आकार गळ्याचा देणार आहे. तर आपल्याला ज्या वेळेला इथे एखाद्याचं कसं असतं की अस्तरचा टॉप असतो, तर त्यावेळेला आपण डायरेक्ट इथे पलटू शकतो, पण इथं अस्तर नाही आहे, फक्त सिंगलमध्ये कपडा आहे, तर त्याला आपल्याला अशी सिस्टीम कर करायची असते, कॅनव्हासचा वापर करायचा असतो. त्यानंतर इथे बघू शकता मी चौकोनी गळा घेतलेला आहे, पाव पाव इंचानं आपल्याला शिलाई घालून तशाच पद्धतीने मगाची पद्धत आपण पुढील भागासाठी यूज केली तशीच आता इथे पण तुम्हाला तशीच सेम यूज करायची आहे. तर इथे बघा मी छोटे छोटे कट देत आहे. कट दिल्यामुळं काय होतं, हे होत नाही, चुन्या पडल्यागत होत नाही. इथे पण मी शिवून भाग घेतला होता. शिवून घेतल्यामुळं काय होतं, पिनाची वगैरे गरज लागत नाही लावायला. तर तुम्हाला जर तसं वाटलं की कापड हलतंय तर तुम्ही तिथे पिना पण यूज करू शकता. इथे पण मी पायपिंग पाठीमागं पुढे काढणार आहे छोटं छोटंसं, जेणेकरून फिनिशिंग दिसताना छान दिसेल. आणि टॉपवरती ब्लॅक कलरची लेगीज यूज केली तरी परफेक्ट त्याला सूट होऊ शकते, कारण बाह्या ज्या आहेत त्याला पण मी सेम तसंच करणार आहे. इथे आता तुम्हाला बघायला भेटेलच, पूर्ण मी टॉपचं हे करणार आहे. जसजसं मी इथे शिवत आहे तसं तसं तुम्हाला पण शिवून घ्यायचं आहे. कॅनव्हासमुळं काय होतं, फिनिशिंग येतं. नुसतं कापड जर आपण इथे यूज केलं आणि ते पलटला तर हे होतं, क्रॉसिंग क्रॉसिंग असं कपडा दिसतो, व्यवस्थित फिनिशिंग दिसत नाही. तर इथे आपला चौकोनी गळा खूप सुंदर अशा पद्धतीने तयार आहे मागील भाग. त्यानंतर इथे पुढील भाग जो आहे तो आपल्याला सवच्या बाजूवरती सवचा ठेवून अर्धा इंच शिलाई घालवून घ्यायची आहे. दोन्ही साईडला आपल्याला अर्धा अर्धा इंच शिलाई घालवायची आहे आणि डब्बल शिलाई पण करायची आहे आपल्याला, जेणेकरून उसवू नये किंवा खराब होऊ नये, त्यासाठी आपल्याला डब्बल शिलाई घालून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बघायचे आहे आपल्याला शोल्डर वगैरे जास्त झाले का, तर इथे बघा माझं थोडं नॉर्मली झालं होतं तर मी ते कट मारून घेतलेलं आहे. तर इथे मी फुगाबाईचं कटिंग आहे हे, तर इथे कट मारून घेतलेले आहेत मी. तर इथे बघा मी प्लेटा छोट्या छोट्या टाकून घेत आहे.
तर टॉपला पण आता हल्ली मुली फुगा बाही टाईपमध्ये ब्ला म्हणजे ब्लाऊज टाईपमध्ये पोरी सांगत असतात टॉपला पण तशी बाही करा म्हणून शनी. तर ही कोपऱ्यापर्यंत बाही आहे आपली आणि त्याला अशा छोट्या छोट्या प्लेटा पाडून मी इथे फुगा बाही टाईपमध्ये केलेलं आहे. त्यानंतर मी तुम्हाला ही बाहीचं जे थोडंसं मी व्हिडिओ घेतलेला आहे कस्टमरनं ज्यावेळेला घातला होता त्यावेळेला टॉप, तर ते तुम्हाला मी दाखवल. तर तुम्हाला अशा छोट्या छोट्या प्लेटा का टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता असं पप टाईपमध्ये फुगत आहे. तर आपल्याला अशा दोन्ही पण बाह्या तयार करून घ्यायच्या आहेत सेम टू सेम. तर मी इथे घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी इथे काळा कपडा घेतलेला आहे. बाहीला मी तुम्हाला म्हटलं होतं, तर इथे माप काढून घ्यायचं आहे आपल्याला दंडघेरचं आणि त्या पद्धतीने हे करून घ्यायचं आहे, कापड कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी बाही जी आहे ती उंची मापलेली आहे. तिची बाही जी आहे ती दहाची आहे. तर इथे पुढं मी हे करणार आहे, कापड कापून घेतलेले आहे. एक दीड इंचाचं दीड इंचाच्या अशा पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर मी ह्या पट्ट्यांना थोडी छोटी किनारी देणार आहे. तर अशा पद्धतीने इथे शिलाई मारून घ्यायची आपल्याला. तर बाहीला पण मी थोड थोडीशी पायपिंग टाईपमध्ये पण थोडी मोठी पायपिंग करणार आहे, जेणेकरून म्हणजे तिनं जर ज्या वेळेला ह्याच्यावरती ब्लॅक कलरची लेगीज वगैरे घातली तर ती परफेक्ट सूट व्हावी त्यासाठी. तर पहिल्यांदा मी आतल्या बाजूनं शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे वरती होल्ड करणार आहे हे कापड घडी घालून. आता बघू शकता एक घातलेले आहे, नंतर मी दुसरी घातलेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला जर बाहीला डिझाईन हवी असेल तर तुम्ही करू शकता, नको असेल तर डायरेक्ट तुम्ही आतमध्ये होल्ड करू शकता. तुम्हाला जी पद्धत आवडते ती तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि खूप छान आणि सुंदर दिसतं बाहीला अशा केल्या केल्याने, दिसताना फिनिशन किंवा छान दिसतं हातावरती. तर इथे मी बघा शकताय तुम्ही इथे, तर दोन्ही बाहींचं मी असं सेम टू सेम करून घेणार आहे. तर मी दुसऱ्या पण बाहीचं केलेलं आहे. तर आपल्याला बाही कशी जोडायची ते सांगत आहे मी इथे. तर बाहीला काय करायचं आहे आपल्याला, ज्या आपण प्लेटा छोट्या छोट्या पाडलेल्या आहेत फुगा बाहीच्या, तर काय करायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये सेंटर काढून शोल्डरवरती ठेवायचं आहे आणि तिथे आधी पहिल्यांदा आपल्याला अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे. जॉईंट केल्यामुळं काय होतं, पहिल्यांदा परफेक्ट शोल्डर बशीच आपल्या त्या प्लेटा येतात, कापड कमी जास्त इकडे तिकडे होत नाही किंवा मागं पुढं पण होत नाही, ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
आणि आपल्याला इथं डबल बाहीला शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर मी दोन्हीही बाह्या शिलाई करून घेतलेल्या आहेत आणि इथे मी फिटिंग करून घेत आहे. दंडघेर अधिक दीड इंच फिटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे दीड दीड इंचाने आतमध्ये कापड वाढवलं होतं, म्हणजे छातीच्या घेरापेक्षा तुम्हाला कटिंग ज्या वेळेला तुम्ही बघशीला त्यावेळेला लक्षात येईलच तुमच्या कटिंगची पद्धत, त्यावरनं तुमच्या लक्षात येईल. ते मी फिटिंगमध्ये इथे फिटिंग करून घेत आहे. जे आपलं फिटिंग नेहमीच असतं ते करून घ्यायचं आहे. अंगावरती ज्या वेळेला मापं घेतो आपण टॉपची तर त्यावेळेला फिटिंगची पण मापं घ्यायची आहेत. आणि जिथे आपली शीट उंची असते तिथे मी कट मारला होता ऑलरेडी, त्या कटच्या इथे फक्त आपल्याला एक इंच शिलाई घालवायची असते, कारण इकडे जरी आपण दीड इंच किंवा दोन इंच आतमध्ये छातीच्या इथे माया घालवली तर आपल्याला सीट उंची जिथं असते त्या ठिकाणी आपल्याला फक्त आणि फक्त एक इंचच घालवायचं आहे. इथे बघू शकता मी टेप लावलेला आहे, एक इंच घेतलेला आहे, जेणेकरून काय होतं एक इंच घेतल्यामुळं आपल्याला टॉपचे जे कट असतात तिथे खूप सुंदर असा कटमध्ये हे करता येतं, शिलाईमध्ये शिलाई करता येते, जेणेकरून असं चुनल्यागत वगैरे दिसत नाही कपडा. म्हणजे कट कसं साईडचं जे कट असतात ते बघू शकता. तर इथे आपल्याला आधी काय करायचं आहे, पूर्ण उंची वगैरे कमी जास्त झाले का बघायची आणि आपल्याला सेम टू सेम कट करून घ्यायचा पुढील भाग आणि मागील भाग. तर मी ते उंची काढून घेतलेली आहे. त्यानंतर हे साईडचं कट असतात त्यासाठी मी तुम्हाला म्हटलं की सीट उंची बशी आपल्याला फक्त कट करून घेतलेलं असते त्या ठिकाणी एक इंच शिलाई मार्जिन घालवायची, जेणेकरून हे कट जे असतात साईड कट ते खूप सुंदर आणि छान येतात. तर इथे आपली शिलाई एक इंच घालवल्यामुळं काय होतं, तो कापड एक इंचाचा असतो तो आपल्याला असा दुमडताना खूप सोपा आणि साधी पद्धत जमते आणि चुन्या पडल्यागत होत नाही. अशा पद्धतीने आपल्याला इथे चौकोन टाईपमध्ये शिवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण कट जे आहेत ते एक डायरेक्शनमध्ये शिलाई करून घ्यायचे आहे आणि आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. परत काटावरनं शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला दिसताना इथे बघू शकता मी तुम्हाला कशा पद्धतीने फिरवत आहे, तसंच तुम्ही पण फिरवून घ्यायचं आहे आणि शिलाई काम करायचं आहे. तर इथे हे चौकोन तयार झाला पाहिजे. परत एकदा मी पुढल्या साईडचं पण साईड कट दाखवत आहे. साईड कटमध्ये खूप प्रॉब्लेम येतो ज्यावेळेला आपण टीचिंग करत असतो त्यावेळेला चुन्या पडण्याचा वगैरे प्रकार जास्त असतो. तर त्यासाठी आपल्याला इथे जो चौकोन आहे ते अशा पद्धतीने बघू शकता, इथे थोडं वर न्यायची शिलाई आणि सुई घुसवून घ्यायची. त्यानंतर इथे दुसरी जी बाजू आहे आपली ती अशा अशा पद्धतीने होल्ड करायची आणि इथे पण सुई घुसवून आपल्याला व्यवस्थित पद्धतीने एकदम परफेक्ट असं हे करून घ्यायचं आहे, शिलाई काम करून घ्यायचं आहे. सेम त्याला पण आपल्याला डब्बल इथं बघू शकता इथे चौकोन छान झालेला आहे आणि इकडे पण साईडला आपल्याला डब्बल शिलाई काम करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथली जी खालची पट्टी आहे त्या आतमध्ये होल्ड करायची आहे, बॅक साईडची पण आणि पुढील साईडची पण. आणि इथे बघू शकता असं मी होल्ड केलेलं आहे, तसंच तुम्हाला पण होल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. दोन काटाला आपल्याला इकडे येते शिलाई आणि खालच्या काटाला पण एक शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून दिसताना फिनिशिंग दिसावं. इथे बघू शकता कशा पद्धतीने मी शिलाई घालत आहे, तशीच तुम्हाला पण शिलाई घालून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता पूर्ण दोन्ही बॅक साईडला पण मी केलेले आहे, पुढील भागाला पण केलेले आहे तसंच. तर आतमध्ये होल्ड करून डबल घडी म्हणजे एक इंचानं जी उंची आपली वाढवलेली असते, कमीत कमी दीड इंच उंची वाढवलेली असते टॉपमध्ये, तर आपला अर्धा इंच शोल्डरमध्ये कमी होते आणि एक इंच इथे कटमध्ये जाते. तर इथे शिलाई घालवली की बरोबर परफेक्ट जी आपली शिलाई आहे तीच दिसणार इथे आपल्याला. तर इथे बघू शकता मी तुम्हाला इथे पलटून दाखवणार आहे. तर पूर्ण लुक कसा दिसतो ते मी दाखवणार आहे बाहीचा वगैरे. तर इथे बघू शकता खूप सुंदर आणि छान असा ड्रेस झालेला आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा टॉप दिसतो आहे. तर बाह्या पण बघू शकता खूप सुंदर आणि फुगलेले आहे. त्यानंतर कस्टमरने घातलेले आहे.